नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मी निघालो आहे, सॉरी मी नाही, आम्ही निघालो आहोत. ॲक्च्युली आमचा जायचा प्लॅन होता बाईकनी. जर भूषण आला असता तर आम्ही इतके जण बाईकवर गेलो असतो, बट आता भूषण अजून झोपला आहे, तर मी आणि यश चाललो आहे रिक्षाने आणि ते चाललेत पुढे बाईकने. येतो, तुम्ही पुढे जाऊ, आम्ही येतो, तयारी करून ठेवा सगळे. चला तर हे निघालेत, गेलेच. आता आम्ही वाट बघतोय रिक्षाची. चला तर मला मिळाली रिक्षा, आता आम्ही पण त्याच्या मागोमाग जातोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रॉयल एनफिल्ड शोरूम बाहेर. चला एकदाच का आम्ही शोरूमच्या इथे पोहोचलो आहोत आणि ते आता आमच्या बाईकची अरेंजमेंट करतायत. जशी आमची बाईकची अरेंजमेंट होईल त्या तुम्हाला मी दाखवीनच. तोवर तुम्हाला मी ज्या आतमध्ये लागलेल्या आहेत बाईक डिस्प्लेला त्याही तुम्हाला दाखवतो. आता मी आलोय आता शोरूममध्ये. तुम्हाला शोरूमचा छोटासा ओव्हरव्ह्यू दाखवतो आणि शोरूममध्ये लावलेल्या डिस्प्लेच्या बाईक त्याही तुम्हाला मी दाखवतो. सुरुवात करूया इथून. हा बघा, असा शोरूम आहे. I hope तुम्हाला शोरूमचा एक शॉर्ट व्ह्यू आला असेल. तर तुम्हाला मी डिस्प्ले लागलेला एक एक बाईक दाखवतो. ही बघू शकता, ही आहे हिमालयन फोर फिफ्टी. त्याच्या बाजूला आहे ती क्लासिक थ्री फिफ्टी. Then वळूया आपण ह्या बाजूला. इथे आहे, ही आहे Scram, Scram four fifty, same Classic three fifty वेगळ्या कलरमध्ये, हंटर थ्री फिफ्टी. Then तिथून वळूया आपण ह्या बाजूला. इथे आहे Meteor, Meteor three fifty, Classic three fifty ग्रीनमध्ये, same Classic three fifty रेडमध्ये, Guerrilla, Guerrilla four fifty. Then इथे आहे सेम क्लासिक थ्री फिफ्टी ग्रीनमध्ये. ही आहे हिमालयन, थोडा वेगळा व्हर्जन आहे, वेगळी डिझाईनमध्ये आहे, वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे. ते जॅकेट्स आहेत, बघू शकता. एक त्याची तुम्हाला मी प्राईस दाखवतो. हा बघायचा झाला हा, त्याची प्राईस बघू शकता.
सतरा हजार पाचशे. नुसते जॅकेटची प्राइस आहे सतरा हजार पाचशे. आणि यांचा हा इथे एन्क्वायरी डेस्क. आमचा शिवांग भाऊ आ सतरा पाचशे. आमचे अहिल्या आणि शिवांग एन्क्वायरीला बसलेत. प्रॉपर एन्क्वायरी करा. होय शिवांग, सगळं विचारून घे. हा काय. ओके, तर मित्रांनो तुम्हाला एक शोरूमचा एक शॉर्ट व्ह्यू व्ह्यू आला असेल. आता वळूया आता आपल्या बाईककडे. अजून आमची बाईक रेडी नाही आहे. जशी आमची बाईक रेडी होईल तेव्हा आपण सुरू करू आपला आपल्या बाईकचा व्हिडिओ. पोरं आमची कंटाळली, बाईकची बाईक रेडी व्हायला थोडा वेळ लागतोय. अहिल्या कंटाळलेस? अहिल्या एवढी मेकअप करून आले. शिवांग कंटाळलास तू? नाही, शिवांग नाही कंटाळणार, ही कंटाळले, पण आमचा शिवांग नाही कंटाळला. ओके, बघू शकता ती जी मी बाईक तुम्हाला दाखवली होती हिमालयन फोर फिफ्टी, तर त्यांच्या देखील बाईकची आज डिलिव्हरी आहे. ते पूर्ण आता चेक करतात बाईक, काही स्क्रॅच वगैरे नाही आहे, सगळं ओके आहे ना. बघू शकता सध्या दिवस चालू आहे ऑक्टोबर, ऑक्टोबर महिना चालू आहे, दिवाळीचे दिवस चालू आहे आणि त्या महिन्यात पाऊस. काय वातावरणाचा काय भरोसा राहिला नाही, कधी काय होईल सांगू शकत नाही. बघू शकता यांची धावपळ, पावसाने पूर्ण मूड ऑफ करून टाकला. आणि बघू शकता असं पण नाही जोरात पाऊस होतोय. हा का, असं थोडा थोडा पण नाही, अगदी असा पडतोय जसं काय पावसाळा चालू आहे. बिनबुलाई पावसाने हजेरी लावली, त्यांची तारांगण उडाले. तुम्ही बघू शकता बाईक ते आतमध्ये आता घेण्यात बिझी झाले सगळे. ही बघा, हा अजून तर आमची बाईक आली नाहीये आणि आमची पोरं झाली खाण्यात बिझी. तर थोडासा एक दिलासा मिळाला, अं, पाऊस पूर्णपणे गेला आहे आणि बघू शकता तुम्ही आता ऊन आलंय. हो का, तेवढं तरी रिलीफ मिळालं. आता आम्हाला पण आता पावसात भिजत न्यावी न्यावी लागली सी बाईक. चला तर मित्रांनो, फायनल तो क्षण आला आहे ज्या क्षणाची वाट माझ्या भावाने गेले दोन वर्षापासून बघितली होती. आमची बाईक येऊन लागली आहे आणि ती माझ्या समोर आहे. बस थोडा वेळ द्या, थोडा वेळ तुम्हाला मी दाखवतो आमची बाईक. चला तर मित्रांनो, फायनली ती वेळ आली आहे, बाईकवरून पडदा हटवण्याची वेळ आली आहे. आणि आमच्या तिघा जणांनी बघू शकता आमच्या मंडळींनी पोझिशन घेतली आहे. शिवांग, दादा, अहिल्या यांनी पोझिशन घेतली आहे. माझा भाऊ खूप एक्सायटेड दिसतोय, कारण दोन वर्ष त्यांनी वाट बघितली होती या बाईकची. आणि अहिल्या सुरू करतोय भाऊ इन थ्री टू वन.
चला तो मित्रांनो, फायनली तो क्षण आला ज्या क्षणाची वाट माझ्या भावाने गेले दोन वर्षापासून बघितली होती. अ, शो गाडी शोरूमच्या दारातून आमच्या हक्काच्या दारात आले. आमच्या बघू शकता आमच्या मंदिरासमोर आमची गाडी उभी राहिली आहे. एकदम छान अशी सुंदर अशी बीस्ट. आणि आमच्या मॅडम देखील तयार आहेत. तुम्ही बघू शकता आमच्या आता इथे पूजेची तयारी चालू आहे. आणि हे बघा कशा आरामात आलेत. तर चला आता थोडा वेळात आम्ही प- गाडीची पूजा चालू करू. व्हिडिओ इकडेच संपवतो. I hope तुम्हाला माझा आमच्या गाडीचा व्हिडिओ आवडला असेल, आमची गाडी आवडली असेल. आणि पुढे मी अजून एक व्हिडिओ बनव बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगेन गाडीची प्राईस किती पडली, अ, त्याला त्या आम्ही गाडीला कोणते कोणते ॲक्सेसरीज लावले आणि गाडी बरं आम्हाला काय काय मिळालं आणि गाडीचे सगळे फीचर्स ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेन. तोपर्यंत I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे भविष्यात येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. नीट चालवशील ना?
शिवांग इकडे बघ.